माझं शहर माझं व्हिजनमध्ये आज आपण जाणार आहोत गोदा तीरावर नाशिकमध्ये. उत्तम हवामानाचं, मुबलक पाण्याचं, मुंबईपासून अवघ्या 2-3 तासांच्या अंतरावरचं नाशिक राहण्यासाठी, व्यवसायासाठी, पर्यटनासाठी अनेकांचं आवडतं ठिकाण आहे. पण नागरी सुविधांमध्ये ते अव्वल क्रमांकावर आहे का, याच मुद्द्यावर इथल्या निवडणुका होणार आहेत आणि त्यावर इथल्या नागरिकांशी बोलायचं आहेच, पण त्या अगोदर नाशिकच्या राजकीय स्थितीवरती आपण एक नजर टाकूया.
नाशिक महानगरपालिकेची गेली पंचवार्षिक निवडणूक ही अनेक अर्थांनी ऐतिहासिक ठरली होती. या पंचवार्षिक निवडणुकीच्या आधी शिवसेना आणि भाजपचा काडीमोड झाला. पहिल्यांदा 100% भाजपचा नारा घेऊन भारतीय जनता पक्ष या निवडणुकीत स्वतंत्रपणे मैदानात उतरला होता आणि त्याहीपेक्षा मोठी घटना घडली ती निकालानंतर. मनसे या राज ठाकरेंच्या पक्षाचा राजकीय सत्तेतला पहिला उदय जर कुठे झाला तर तो याच नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीतून.
2012 सालच्या नाशिक महापालिका निवडणुकीमध्ये एकूण नगरसेवक होते 122. यापैकी सर्वाधिक 40 नगरसेवक मनसेचे निवडून आले. त्यानंतर शिवसेना आणि रिपाईचे मिळून 22 नगरसेवक आले. राष्ट्रवादी काँग्रेसचे 20, काँग्रेसचे 16, भाजपचे 14, अपक्ष 6 नगरसेवक निवडून आले आणि माकपचे 3 तर जनराज्याचे 2 नगरसेवक नाशिक महापालिकेमध्ये पोहोचले. सुरुवातीची 2.5 वर्ष मनसे भाजपा युतीनं महापालिकेची सत्ता उपभोगली. त्यानंतर मात्र राज लाट ओसरली आणि मोदी लाट आल्यानं भाजपनं मनसेची काडीमोड घेतला. मग कट्टर विरोधक राष्ट्रवादीशी सलगी करून मनसेनं नाशकात सत्तेचा सारीपाट उभा केला. महाआघाडीच्या नावाखाली काँग्रेस, राष्ट्रवादी, माकप, अपक्ष या सर्वांना सोबत घेऊन मनसेनं सत्तेचा रथ हाकला. मात्र आर्थिक अडचणी, जकात बंद झाल्यानं घटलेलं उत्पन्न, त्यात प्रत्येक गोष्टीत राज्य सरकारकडून घातला जाणारा खोडा, घेतले जाणारे आक्षेप, सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निधीचा अभाव, या सर्वांमुळं मनसे पुढं सत्ता चालवणं मोठं कठीण होत गेलं. त्यातही वसंत गीतेंसह प्रथम महापौर आणि अनेक शिलेदारांनी मनसेला रामराम ठोकल्यानं संघटनात्मकदृष्ट्या मनसे गलितगात्र झाली. 5 वर्षापूर्वी बहरात असलेल्या मनसेला आता ओहोटी लागली आहे. 39 पैकी त्यांचे 25 नगरसेवक पक्षाला सोडून गेलेत. त्यात राज ठाकरेंनी दुर्लक्ष केल्यामुळं नाशिकची मनसे काही काळ दिशाहीन झाल्यासारखी वाटली. धीम्या गतीनं नाशिकचं नवनिर्माण सुरू राहिलं. दुसरीकडे राज्यात सत्तेवर आल्यानंतर भाजपनं हळूहळू नाशकात सत्तेवर नसून सुद्धा महापालिकेच्या कारभारावर अंकुश ठेवायला सुरुवात केली. केंद्र आणि राज्य सरकारकडून येणारा विकास निधी असो या अधिकाऱ्यांच्या बदल्या, सगळ्यात भाजपचं वर्चस्व पाहायला मिळत आहे. बेहिशेबी संपत्ती प्रकरणी छगन भुजबळ आणि समीर भुजबळ हे काका पुतणे जेलमध्ये आहेत. बनावट नोटा प्रकरणी, अपहार प्रकरणी राष्ट्रवादीची पुरती बदनामी झाली आहे. त्यामुळे हा पक्ष सुद्धा गलितगात्र झालाय. काँग्रेस नाशकात अस्तित्वहीन आहे. शिवसेनेला 5 वर्ष उलटून सुद्धा आता सूर सापडत नाहीये.
अर्थातच या सगळ्यांचा निकाल काय लागतो हे निवडणुकीनंतरच स्पष्ट होईल. भाजपचा शतप्रतिशतचा नारा इथे खरा ठरतो, मनसे आपलं अस्तित्व जपण्यामध्ये, टिकवण्यामध्ये यशस्वी ठरते का याकडे खरं तर संपूर्ण राज्याचंच नाही तर देशाचं लक्ष लागून असणार आहे. कॅमेरामन किरण कटारेसह सागर वैद्य, ABP Majha, Nashik.